नमस्कार मंडळी, नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपल्या संपर्कात असणाऱ्या जाणीवपूर्वक आपल्याला खाली खेचणाऱ्या व्यक्ती आपण कशा ओळखायच्या आणि अर्थात मागे दिलेल्या शब्दानुसार जाणीवपूर्वक खाली खेचणाऱ्या व्यक्तींसोबत कसं वागायचं हे बघूया आजच्या व्हिडिओमधून. तुम्हाला सुद्धा सुचणारे मुद्दे कमेंट करून नक्की सांगा, कारण हा विषय प्रत्येकालाच सतावणारा आहे. काय सांगावं, तुमच्या एखाद्या मुद्द्याचा उपयोग एखाद्या खचलेल्या मनाला उभारी देण्यासाठी उपयोगाचा येईल. चला तर मग बघूया की या व्यक्तींशी कसं वागायचं. पहिली तर गोष्ट, अशा व्यक्ती ओळखूनच वागायचं. यांच्या समोर आपण काहीही केलं तरी यांची आगागच होणार आहे आणि हे आपलं मुळीच कौतुक करणार नाहीत हे आपल्या मनाला पक्क सांगून ठेवायचं, म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही. वरिष्ठांच्या कानात सांगणारे असतात, पण वरिष्ठ जर सुज्ञ असतील ना तर ते कितपत विश्वास ठेवायचा हे ठरवतीलच. आणि दुर्दैवानं जर वरिष्ठच हलक्या कानाचे असतील तर ते विश्वास ठेवणारच. तेव्हा काहीही सफाई न देता आपलं काम करत राहावं. एक वेळ अशी संधी घेऊन येतेच येते जेव्हा आपण यांना सडेतोड उत्तर देऊन ह्या लोकांना उघडं पाडू शकतो आणि तिथं आपल्या वरिष्ठांचे डोळे खाडकन उघडतात आणि आपल्यावरचा विश्वास दृढ होतो. नात्यातील गैरसमजाबद्दल एकदा संबंधित व्यक्तीबरोबर बोलून आपली बाजू मांडावी. त्यांना जर आपण महत्त्वाचे असू तर समजून घेतील, नाहीतर हे नातं किती तकलादू होतं हे आपल्यालाही कळेल. तेव्हा मग केवळ नातं आहे म्हणून नातं तुटू नये एवढेच औपचारिक संबंध ठेवून आपण आनंदी राहायचं. जेव्हा अशा व्यक्ती आपल्यासमोर मुद्दाम इतरांचं कौतुक करतील तेव्हा आपण सुद्धा त्या कौतुकात सामील व्हायचं आणि आपण सुद्धा त्यांचं कौतुक करायचं की जेणेकरून त्यांना कळेल की अरे या गोष्टीचा यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही, त्यामुळे यांचं तोंड नक्कीच उतरेल आणि ते पाहायला तुम्हाला मजा येईल. अशा व्यक्तींकडून ज्या फालतू कमेंट येतात ना, त्या कमेंटना अशी स्माईल द्यायची <laughs> की काय बावळट माणूस आहे हा. कधी कधी काहीच प्रतिक्रिया न देणं ही सुद्धा खूप मोठी उंची गाठणारी प्रतिक्रिया असते. जिथं तुमचं मौन बोलतं तिथं शब्दांचं काय चालतं.
तुमचं मौनच तुमच्याबद्दल दहशत निर्माण करेल. आणि हो, आपले वीक पॉइंट्स अजिबात कधीच कुणालाही सांगू नयेत, कितीही जवळची व्यक्ती असली तरीही. आपली मुलं, कुटुंब, प्रगती, आपण भविष्यात काय करणार आहोत याबद्दल अगदीच मोजक्या पण विश्वासू व्यक्तींसोबतच बोलावं, ज्यामुळं खाली खेचणाऱ्यांना निकाल लागल्यावरच कळेल की अरे, मेहनत इतनी खामोशी से करो की सफलता शोर मचा दे. दुर्लक्ष करून हाथी चले बाजार, कुत्ते भोके हजार असं जेव्हा आपण राहू तेव्हा आपण होऊ हत्ती <laughs> आणि इतर काय होतील <laughs> सांगायची सुद्धा गरज नाही, नक्कीच कळलं असेल. मंडळी, आजच्या या व्हिडिओतले हे विचार तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून कळवा आणि ज्यांना ज्यांना असा अनुभव येतो या सर्वांना आपला व्हिडिओ शेअर करा आणि अशाच विषयांवरच्या व्हिडिओंसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका डिव्हाइन टचसह पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.